नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत याच्यातील पुढील कथा घेऊन आलेली आहे, तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं. हे मराठीमध्येच आहे पुस्तक, पण ह्याला आणखीन किती सोप्या शब्दामध्ये मी सांगू शकते त्याचा मी प्रयत्न करणार आहे. तरी आपण हे सगळ्यांनी श्रवण करा. स्वामी चरणी एकच प्रार्थना, स्वामी आपल्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत आपल्याला हे चरित्र पोहोचवायचं असेल त्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचू दे आणि त्यांच्या पाठीशी तुम्ही नेहमी उभे राहा आणि मला ही सेवा घडून आणली त्याच्यासाठी स्वामी खूप खूप धन्यवाद. अशीच सेवा माझ्याकडून घडू दे. आणि माझ्या चॅनेलचा सुद्धा एकच उद्देश आहे की ज्या लोकांना नीट वाचता येत नाही किंवा ज्यांना आणखीन सोप्या शब्दामध्ये सांगितलं तरच कळेल त्या सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ आहे. तर आपल्याला सगळ्यांनाच भक्तांना एकच विनंती, जर आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तरच आपण लाईक करा आणि आपण माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण ह्याच्यानंतर मी सुद्धा आणखीनच दुसरंसुद्धा आणखीन पण पोथी पठण करणार आहे. आणि आपण आपल्या आप्तजनांबरोबर सुद्धा हे शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनासुद्धा स्वामींचा महिमा कळेल. चला तर आजच्या अध्यायास सुरुवात करूया. आजचा अध्याय आहे अध्याय एकवीस. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, जे पण स्वामी भक्त आहेत त्यांना अध्याय एकवीस हा शेवटचा अध्याय आहे या स्वामी चरित्र सारामृतमधला. चला तर मग सुरुवात करूया आजच्या अध्यायास. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. निर्मिले सुंदर देव मंदिरे चौक बैठका नाना प्रकारे. कितीतरी सुंदर देवांची मंदिरं बांधली आहेत आणि चौक बैठकाही तिकडे वेगवेगळ्या बनवलेल्या आहेत. कळस ठेवल्यावरी सारे पूर्ण झाले म्हणती त्या. पण तुम्ही कितीही न चांगलं सुंदर मंदिर जरी बनवलं आणि कितीही चांगले चौक बैठका सगळं काही तिकडे जरी बनवलं तर जोपर्यंत त्याच्या त्या मंदिरावरती कळस ठेवत नाही तोपर्यंत ते पूर्ण झालेलंच नसतं. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. स्वामींचं जे चरित्र आहे सारामृत त्याचे आत्तापर्यंत वीस अध्याय झालेले आहेत. करुणी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामीराज. मी तर फक्त निमित्त मात्र आहे, माझ्या मुखाने तर स्वामीराजच वदवून घेत आहेत.
आता कळस अध्याय एकवीसवा कृपा करुणी वदवावा. आता जो कळस अध्याय आहे म्हणजे सगळं जरी आपण वीस अध्याय ऐकले तर हा अध्याय आपल्याला ऐकणं हे फारच गरजेचं आहे. कृपा करुणी वदवावा. स्वामी तुम्ही कृपा करून हा सुद्धा माझ्याकडून वदन करून घ्या. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. हा ग्रंथ आपण पूर्ण करून घ्या भक्तजनांसाठी. संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता. स्वामींच्या मनामध्ये आलं की आता आपल्याला हा अवतार संप संपवून जायला हवं. जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी येते राज. जड देह म्हणजे आपल्या श आपलं शरीर जे आहे ते जड देह आहे आणि आत्मा जो आहे तो मोक्ष सूक्ष्म देह आहे. तर जड देह त्यागून आता स्वतःच्या स्थानी जावं असं स्वामींनी विचार केला. शके अठराशे पूर्ण सवचत्वर ते बहुधान्य. शके अठराशे शके जे आहे ते खूपच धन्य आहे. मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. चैत्र महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये त्रयोदशी मंगळवारच्या दिवशी दिवस केला तीन प्रहर. तीन प्रहर हा दिवस झाला म्हणजे संध्याकाळ झाली. चतुर्थ प्रहाराचा अवसर चित्त करुणी एकाग्न. चतुर्थ प्रहाराचा अवसर म्हणजे रात्र जशी व्हायला लागली चित्त एकाग्र करून स्वामींनी निमग्न झाले निजरूपी. स्वतःच्या निजरूपामध्ये ते अगदी मग्न झाले. षटचक्रा ते भेदोन ब्रह्मारंधा छेदून. षटचक्र म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये सात चक्र आहे. ते सात चक्र पार करून सातवा चक्र जे आहे सहस्त्र चक्र जे आपल्या टाळूमध्ये असतं त्या चक्रामधून ब्रह्मारंध छेदून म्हणजे ते छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण. स्वामींची जी आत्मज्योत होती ती ब्रह्मारंधामधून बाहेर आली. हृदयामधूनही तेधवा जवळ होते सेवेकरी. जे स्वामींचे अगदी हृदयामधून म्हणजे जे स्वामींचे अगदी जवळचे सेवेकरी होते ते जवळच होते. त्यांचे त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करिता नानापरी. त्यांना फारच दुःख झालं, ते खूप शोक करत होते. तो वर्णिला न जाये अक्कलकोटी जनसमस्त. तो कोणीही वर्णन करू शकत नाही पूर्ण अक्कलकोटामध्ये. दुःख <coughs> सॉरी दुःखे करून आक्रंत दंत तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ. दुःख करून आक्रोश करून तो वृत्तांत वर्णित आहे ग्रंथामध्ये. वाढेल समुद्रसा, हा ग्रंथ हा जो अध्याय आहे तो समुद्रासारखा वाढेल. ग्रंथ जो आहे सम समुद्रासारखा वाढेल. असो स्वामींच्या अनंत लीला जनासन जना सन्मार्ग दाविला. स्वामींच्या तर अनंत लीला आहेत, म्हणजे स्वामींनी खूप सारे लीला म्हणजे चमत्कार केलेले आहेत आणि लोकांना सन्मार्गावर आणलं आहे. उद्धरिले जड मुढाला, स्वामींनी कितीतरी अज्ञानी लोकांना त्यांचा उद्धार केलेला आहे. तो महिमा कोण वर्णी, तो महिमा कोण वर्णन करू शकतं. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. कोकणामध्ये समुद्राच्या जवळ एक जिल्हा आहे ज्याचं नाव आहे रत्नागिरी. पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. आता ह्याचे जे लेखक आहेत या ग्रंथाचे ते सांगत आहेत की पालकेत ग्रामाच्या जवळ माझा जन्म झाला. श्रेष्ठ चित्तपावन ज्ञातीत, श्रेष्ठ चित्तपावन ज्ञातीत म्हणजे एका श्रेष्ठ जातीमध्ये त्यांचा जन्म झाला. उपनाम असे थोरात बळवंत पार्वती सूत. उपनाम म्हणजे त्यांचं आडनाव जे होतं ते थोरात होतं. त्यांच्या वडिलांचं नाव बळवंत आणि आईचं नाव पार्वती आणि मा नाम माझे विष्णू असे. आणि ह्याचे जे लेखक आहेत त्यांचं नाव आहे विष्णू. तेथेची बाळपण गेले आता कोपरलीस येणे केले. तेथेच माझं बालपण गेलं रत्नागिरीमध्ये आणि आता मी कोपरलीस आलो आहे. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. त्यांना एका शिक्षकाचं पद मिळालं एका विद्यालयामध्ये. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेठ. एक वाणी होते मारवाडी ज्यांचं नाव होतं शंकर शेठ. त्यासी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांना माझ्यावरती फारच प्रेम होतं, स्नेह होतं आणि ते माझे आश्रयदाते होते. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करती. त्यांची स्वामींच्या चरणांमध्ये फारच भक्ती होती आणि ते अगदी भावपूर्ण होऊन स्वामींचं पूजन करत असत. धीवंस उपजली चित्ती, त्यांच्या मनामध्ये एक इच्छा उत्पन्न झाली स्वामी चरित्र श्रवणाची. स्वामींचं चरित्र आहे ते ऐकण्याची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणावनात गाईले. ते त्यांनी मला सांगितलं की मला श्रामी स्वामी चरित्राचं श्रवण करायचं आहे, म्हणून मी स्वामींचं जे गुणावनाद आहे म्हणजे स्वामींचे जे गुणांचा महिमा आहे तो गायन केला. स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. स्वामींचं चरित्र मी लिहिलं माझ्या अल्पमतीने लवकर. शब्द सोपे व्यावहारिक भाषा. शब्द मी सोपे याच्यामध्ये लिहिलेले आहेत, जी व्यावहारिक भाषा म्हणजे मराठी भाषा आहे त्यात. मग प्रत्येक अध्याय लहानसा.
प्रत्येक ह्यातला जो अध्याय आहे तो लहानच आहे. आबालवृंदा समजे असा, म्हणजे लहान असो किंवा मोठं असो सगळ्यांनाच हे समजेल. लघुग्रंथ रचिला हा, मी हा छोटासा ग्रंथ रचना केलेला आहे. प्रथम अध्यायी मंगलाचरण. स्वामींचं जे चरित्र आहे त्याच्यामधला जो पहिला अध्याय आहे त्याचं नाव आहे मंगलाचरण. कार्यसिद्ध्यर्थे देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण. हे कार्य सिद्धी जाऊ शकत नाही जोपर्यंत देवतांची इच्छा आहे. ह्याचा आधार जे आहे ते स्वामी चरित्र कोण करू शकतं. हेची कथन केलेसे, हेच त्याच्यामध्ये मी कथन केलं आहे. श्री गुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रुमे रुमे रूपे प्रगटले. स्वा श्री गुरु जे होते दत्तगुरु ते कर्दळी वनामधून आले आणि स्वामींच्या रूपाने प्रगट झाले. भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी. भूम पृथ्वीवरती ते फारच प्रसिद्ध झाले हे दुसऱ्या अध्यायामध्ये मी लिहिलं आहे. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला. भक्तजनांना तारण्यासाठी अक्कलकोटी स्वामींनी प्रवेश केला. ते तिचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चयी. ते मी वर्णन केलेलं आहे माझ्या तिसऱ्या अध्यायामध्ये. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल. स्वामींचा छळ करण्यासाठी दोन संन्यासी आले. त्याची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. ते मी वृत्त लिहिलेलं आहे चौथ्या अध्यायामध्ये. मल्हारराव राजा बडोदेसी त्याने न्यावया स्वामींसी. मल्हार राजा जे होते बडोद्याचे ते स्वामींना त्यांच्या राज्यामध्ये घेऊन जाण्यासाठी पाठविले खारबाऱ्यासी पाचव्यात ते कथा. त्यांनी त्यांचे जे काम करणारे लोक होते त्यांच्या इकडे त्यांना पाठवलं. ही कथा पाचव्या अध्यायामध्ये आहे. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार. यशवंतराव सरदार जे होते त्यांना स्वामींनी चमत्कार दाखविला. त्या ते वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. ते जे वृत्त आहे, ती जी कथा आहे ती मी सहाव्या अध्यायात वर्णन केली आहे. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी. विष्णुबुवा जे होते ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोण प्रकारे. त्यांची स्वामी चरणांमध्ये कशी काय भक्ती जडली ते सातव्यात सांगितले. ते मी सातव्या अध्यायात सांगितलेलं आहे. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे. शंकर नावाचा एक जो गृहस्थ होता तो ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त. त्याला शंकर नावाचा जो गृहस्थ होता त्याला एक ब्रह्मराक्षसाची एक हे झालेलं होतं, रोग झालेला होता, त्याला त्यांनी दुःखमुक्त केलं. आठव्या ते कथा ती आठव्या अध्यायामध्ये कथा आहे. खर्चोनिय द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ. त्यांनी खूप सारं धन पैसे खर्च करून एक सुंदर मठ बांधला. ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. त्याचं वर्णन कवीने नवव्या अध्यायामध्ये केलं आहे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशम अध्यायात. चिदंबर दीक्षित जे होते त्यांचं त्यांची जी कथा आहे ती मी दहाव्या अध्यायामध्ये लिहिली आहे. ते ऐकिता पुनीत, ते पुण्य लोक श्रोते होते सत्तेची. ते ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्तेची. ते ऐकून पुण्यवान होतील श्रोते, हे सत्य आहे. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा. अकरा, बारा आणि तेरावा अध्याय. बाळप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपला. बाळप्पांचा जो इतिहास आहे तो मी त्याच्यामध्ये लिहिला आहे. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन. भक्तिमार्ग जे होतं त्याचं निरूपण म्हणजे भक्तिमार्गामध्ये आपल्याला कसं काय चालायचं आहे त्याचं विशेषण संकलित केलेलं आहे मी वर्णन. तो चौदावा अध्याय पूर्ण, ते मी चौदाव्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे. सत्तारक भाविका बसप्पा तेली सद्भक्त. सत्तारक भाविका, सत्तारक म्हणजे तारणारा, भाविका म्हणजे भक्तजनांना तारणारा. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत. बसप्पा तेली जे होते ते सद्भक्त होते आणि त्यांचं भाग्य कसं काय उजळलं. त्यांची कथा गोड बहुत पंधराव्या अध्यायात वर्णिली. त्यांची गोड कथा मी पंधराव्या अध्यायात लिहिली आहे. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त. हरिभाऊ मराठे जे होते गृहस्थ ते स्वामींचे भक्त कसे काय झाले. सोळा सतरा त्या यात निश्चित. सोळा आणि सतराव्या अध्यायात मी लिहिलेलं आहे. वृत्त त्यांचे वर्णिले, त्यांचं मी वृत्त त्याच्यात वर्णन केलं आहे. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू. स्वामी सुत जे होते म्हणजे हरिभाऊ जे होते त्यांचे लहान बंधू, ज्यांचं आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, नाव आहे दादाबुवा.
त्यांना भजनाचा छंद लागला होता. जो दादाबुवा प्रसिद्ध, जे दादाबुवा म्हणून प्रसिद्ध झाले. अठराव्यात वृत्त त्यांचे. अठरावा जो अध्याय आहे त्याच्यामध्ये त्यांचं वृत्तांत लिहिलेला आहे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे वृत्त. वासुदेव जे फडके होते, जे एक स्वतंत्र सैनिक होते ते आणि तात्या जे होते त्यांचं वृत्त वर्णिले एकोणीसव्या अध्यायात. सारांश रूपे सत्यपय हे मी एकोणीसव्या अध्यायात लिहिलेलं आहे सारांशमध्ये. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण. एक जो गृहस्थ होता तो निर्धन होता, पण त्याचं भाग्य उदयास आलं. तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे, ते मी वीसव्या अध्यायात सांगितलेलं आहे. स्वामी समाधिस्थ झाले एकवीसव्या वर्णिले. स्वामींनी समाधी कधी घेतली हे मी एकवीसव्या अध्यायात वर्णन केलेलं आहे. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले. ग्रंथ प्रयोजन जे आहे ते कवींनी निवेद निवेदन केलेलं आहे. पूर्ण केले स्वामी चरित्र शके अठराशे एकोणवीस. हे मी स्वामी चरित्र पूर्ण केलं शके अठराशे एकोणीसमध्ये. वसंत ऋतू चैत्र मास, जेव्हा वसंत ऋतू होता चैत्र महिन्यात, गुरुवार वद्य त्रयोदशीस, तो दिवस होता गुरुवार आणि त्याची तिथी होती वद्य त्रयोदशी. पूर्ण केला ग्रंथ हा, मी हा ग्रंथ पूर्ण केला. बळवंत नामे माझे पिता, पार्वती माता परतिव्रता. माझ्या वडिलांचं नाव होतं बळवंत आणि माझी आई जी होती त्यांचं नाव होतं पार्वती. वंदोनी त्या उभयंत्या ग्रंथ समाप्त केला. त्या दोघांना वंदन करून मी हा ग्रंथ समाप्त केला आहे. स्वामींनी दिदली हा वार हा वर जो भावे वाचील हे चरित्र. स्वामींनी हा वर दिला होता की जो हे वाचेल चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार, त्याचं त्याचं जे आरोग्य आहे ते नेहमीच चांगलं असेल. संपत्ती संतती प्राप्त होईल, त्यांना संपत्ती आणि संतती प्राप्त होईल. त्याची वाढो विमल कीर्ती, त्याची कीर्ती वाढेल. मुखी वसो सरस्वती, त्याच्या मुखी नेहमी सरस्वतीचा वास असेल. भवसागर तरुणंती मोक्षपद मिळो त्या. या भवसागरातून, या संसाराच्या भवसागरातून स्वामी त्यांना तरुण नेतील आणि मोक्षपदाकडे मोक्षपद त्यांना मिळेल. अंगी सर्वदा विनय वसो, अंगी सर्वदा विनय वसो म्हणजे आप अंगी माझ्या नेहमी नम्रता येऊ दे. वृताभिमान तो नसो. वृताभिमान म्हणजे खोटा अभिमान नसू दे. सर्व विद्यासार गौसो भक्तश्रेष्ठा लागुनी. सर्व विद्या मला कळू दे आणि भक्तश्रेष्ठा लागुनी ज्या कारणे ग्रंथ रचिला, ज्या कारणाने मी हा ग्रंथ रचना केलेली आहे. जीही प्रसिद्धी सानिला, जीवी जीवी प्र प्रसिद्धी सानिला म्हणजे ज्यांनी प्रसिद्धी आणली, त्यासी रक्षावे दयाळा, त्यांना त्यांचं रक्षण करा स्वामी. कृपाघना समर्था, कृपाघना म्हणजे दयासागरा समर्था. मी केवळ मतिमंद परिभावे घेतला. मी तर मतिमंद आहे तरीसुद्धा मी भावे परिभावे घेतला छंद, तरीसुद्धा मी हे छंद घेतला आहे. कृपाळू तू सच्चिदानंद पूर्ण केलास दयाळुवा. कृपाळू आहेस तू सच्चिदानंदा आणि तू हे मी माझ्याकडून पूर्ण करून घेतलंस. दयाळुवा म्हणजे एक दयाचा सागर. दोन्ही कर जोडूनी आता हेची विनवणी. दोन्ही कर म्हणजे दोन्ही हात जोडून आता मी एकच विनंती करतो. ग्रंथ संरक्षका लागुनी सुखी ठेवू दयाळा. ग्रंथ संरक्ष संरक्षणा लागुनी, ग्रंथाचं संरक्षण करण्यासाठी सुखी ठेवी दयाळा, सुखी ठेव सगळ्यांना दयाळा. आता ज्ञानी वाचक असत असती त्यास करू एक विनंती. आता जे ज्ञानी लोक हे वाचत आहेत त्यांना एक विनंती करतो. मी केवळ हीनमती कवित्व करू नेनती. मी तर एक हीनमती आहे, म्हणजे माझी मती जी आहे ती खूपच छोटीशी आहे. कवित्व करुणेची कवि तरी मी हे कवित्व केलेलं आहे. परी माझी ही आर्ष, तरीसुद्धा माझी ही इच्छा आहे की हे वैदिक काव्य उत्तरे वाचावी ऐकावी आदरे. ही तुम्ही वाचनसुद्धा करा आणि ऐकासुद्धा. उबग न मानावा चतुरे. उबग न माना म्हणजे कंटाळा करू नका हे ऐकण्या किंवा श्रवण करण्यासाठी किंवा वाचण्यासाठी. स्वामी चरित्र म्हणून स्वामी चरित्र म्हण स्वामी चरित्र म्हणत राहा. जय जय जी परमानंदा, जय जय असो परमानंदाचा. वैकुंठवासी त्रिगोविंदा, जो वैकुंठाचा वैकुंठात वास करणार आहे त्या गोविंदाचा जय जय असो. भक्त तारका आनंद कंदा, जो भक्तांना तारणार आहे आणि आनंद देणार आहे. अनामातीता अभेदा, जो अनामातीत आहे म्हणजे जो कोणालाच कळू शकत नाही. अभेदा ज्याच्यामध्ये भेदच नाही. अमर्दी अरिमर्दना सर्वेशा, अरिमर्दना म्हणजे जो दुष्टांचा संहार करणारा आहे. विश्वंभरा म्हणजे जो जगाचा पोषण करणारा आहे. अविनाशा म्हणजे जो कधीही नाश न पावणारा आहे. पुराण पुरुषा अनंतवेशा, जो पुराण पुरुष आहे आणि अनंतवेश म्हणजे ज्याचा पार लागूच शकत नाही तसं अनंत वेश आहे. भवपाशा म्हणजेच जो संसाराच्या पाशातून बाहेर काढणारा आहे, सोडवी. जय जयाजी कमलासना, जय जय असो जो कमळावर स्थिरावलेला आहे त्याचा. हृदय कमली वसावे, माझ्या हृदयाच्या कमलामध्ये तुम्ही वास करा. मत्स्य कूर्म वराह जाण. मत्स्य म्हणजे मासा, कूर्म म्हणजे कासव, वराह नरसिंह आणि वामन, परशुराम दशरथ नंदन. नरसिंह, वामन, परशुराम म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, हे सगळे जे अवतार आहेत हे विष्णूंचे आहेत. कृष्ण बौद्ध कलंकी तू, कृष्ण असू दे किंवा बौद्ध असू दे, कलकी कलकी असू दे. स्वामी चरित्र सुंदर उद्यान, स्वामी चरित्र जे आहे ते एक सुंदर बाग आहे. त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून, त्यातील फुलं, त्या उद्यानातील फुलं, स्वामी चरित्राच्या उद्यानातील फुलं वेचून एक सुंदर माळ तयार झालेली आहे. आला घेऊन विष्णू कवी, विष्णू कवी ती सुंदर माळ घेऊन आलेले आहेत. आपुल्या कंठी तत्काळ घालूनी चरणी ठेवीला भाल. आपल्या कंठामध्ये मी ही माळ घातलेली आहे आणि माझं मस्तक आपल्या चरणी ठेवलेलं आहे. सदोदित याचा प्रतिपाल, नेहमीच आपण माझं पालनपोषण करा. करावा बाळ आपुले, ह्या बाळाला आपण ह्याचं नेहमीच पालन आणि पोषण करा. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सन्मंत सदा परिसोत भाविक भक्त एकवीसवा अध्याय गोडहा. श्री स्वामी चरण पर्णमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामीचरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. इथे एकवीसवा अध्याय संपूर्ण झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.